जय शिवराय मित्र. या 100च्या नोटवर जे हिस्टॉरिकल मोन्युमेंट आपण पाहत आहात यालाच rani chi vav किंवा त्यालाच queens stepwell असे सुद्धा म्हणतात. आता भारतामध्ये कुणालाही असा प्रश्न जर विचारला आपण की भारतामध्ये एखाद्या राजा किंवा राणीने एखाद्या राजा किंवा राणीसाठी काही हिस्टॉरिकल मोन्युमेंट बनवलं काय, तर सहजच आपल्या तोंडात येतं की ताजमहल. ॲक्च्युली हे जे शहाजहानं ताजमहल बनवलं होतं मुमताजसाठी, मुमताज 14व्या लेकराला जन्म देताना मृत्युमुखी पडली होती. तुम्ही विचार करू शकता की 14वं लेकरू आणि प्रेम याबद्दल काही निष्कर्ष ॲक्च्युली जाऊ द्या. आणि या शहाजहाने जे आहे ते काशी जे तीर्थक्षेत्र आहे हिंदूचं तिथली 32 तीर्थक्षेत्र तोडली होती, लाखो लोकांचा बळीसुद्धा घेतला होता. आणि अशा निर्दयी माणसाने जे आहे प्रेमाची निशाणी बनवली असा इतिहास आपल्याला शिकवला जातो. जरा जाऊ द्या, आता याबद्दल आपण नंतर बोलूया. हे जे rani chi vav आहे हे गुजरातमधील पाटण जिल्ह्यामध्ये स्थित आहे. या पाटण जिल्ह्यालाच प्राचीन काळामध्ये अनिलपूर सुद्धा म्हणून ओळखल्या जात असायचं. जमिनीच्या खाली 3 मजली मंजिल या ठिकाणी बनवण्यात आलेली आहे. या राणीच्या वावच्या ठिकाणी अतिशय प्राचीन आणि सुंदर अशा हिस्टॉरिकल जे आहे जे मूर्त्या बनवण्यात आलेल्या आहेत त्या आपण या व्हिडिओमध्ये बघणारच आहोत आणि त्याबद्दल माहिती सुद्धा घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्हाला मी सांगू इच्छितो, हिस्टॉरिकल एव्हिडन्सनुसार असं लक्षात येते की ही जी rani chi vav आहे 1063च्या आसपास बनवण्यात आलेली असावी. राणी उदयमती जी आहे राखेगार राजाची पुत्री होती आणि तिचा विवाह जे आहे ते सोलंकी राजवंशाचा जे राजा होता भीमदेव त्याच्याशी संपन्न झाला होता. पण काही कालांतराने जे आहे भीमदेव वारले होते आणि राणी उदयमती जे आहे भीमदेवांवरती म्हणजे त्यांच्या जे राजा होते त्यांचे जे पतिदेव होते त्यांच्यावरती अतिशय जास्त प्रेम करायची. तर त्यांच्या आठवणीसाठी हे rani chi vav जे आहे उदयमती राणीने जे आहे या ठिकाणी बनवलेली आहे. अतिशय सुंदर आणि प्राचीन वास्तुकलेचं अतिशय उत्तम असं उदाहरण म्हणजे हे rani chi vav. म्हणूनच तर काय हे 100च्या नोटावर उगाच rani chi vav आपल्याला पाहायला मिळते की काय. या राणीच्या वावच्या जवळ सरस्वती नदी आहे आणि सरस्वती नदी ही अतिशय मोठी नदी आहे.
13th सेंचुरीमध्ये या नदीला अतिशय मोठा पूर आला होता. याचे हिस्टॉरिकल एव्हिडन्स म्हणजे बऱ्याचशा ग्रंथामध्ये आपल्याला याचा उल्लेख सुद्धा मिळतो. तर या पुरामुळे पूर्णतः बुजल्या गेली होती त्या काळामध्ये आणि त्यानंतर हे विहीर जे आहे जे कोणीही त्या विहिरीला पाहिलं नव्हतं, त्यामुळे बराच काळ जे आहे लोकांपासून दूर होती ही विहीर. 1890 ते 1900 या सेंचुरीच्या मध्ये जे आहे ब्रिटिश लोकांना येथील काही पिलर्स दिसले होते, त्यामुळे येथील काही खोदकाम त्यांनी केलं होतं. परंतु इंडियन आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटने जे आहे सतत 40 वर्ष या राणीच्या वावचा रिसर्च केला आणि अशी अप्रतिम हिस्ट्री जी आहे आपल्यासमोर मांडली. हे राणीच्या वावचं जे कन्स्ट्रक्शन आहे बिना सिमेंटचं करण्यात आलेलं आहे. यामध्ये डोटेल सिस्टीम आणि इंटरलॉक सिस्टीमचा वापर करण्यात आला होता. हे क्वीन स्टेपवेल जे आहे खालून वर बनवण्यात आलं. अतिशय सुंदर असं कन्स्ट्रक्शन. आणि दुसरी गोष्ट अतिशय सुंदर आणि चालुक्यकालीन जे आहे आर्किटेक्चर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं वॉटर हार्वेस्टिंगचा विचार करून ही विहीर बनवण्यात आली. साईडला सरस्वती नदी आहे. सरस्वती नदीचं पाणी स्टोअर या जे आहे राणीच्या वावमध्ये केलं जायचं. म्हणजे याच्यावरून आपल्याला लक्षात येतं की वॉटर हार्वेस्टिंगचा जे प्रॉब्लेमला जे आहे लोक फेस करत होते त्या काळात पण, त्यामुळे अतिशय चांगल्या प्रकारे इंजिनिअरिंग करून जे आहे हे विहीर बनवण्यात आलेली होती. आणि स्टेपवेलच्या जागी जर आर्किटेक्चरचा आपण विचार केला तर अतिशय सुंदर आर्किटेक्चर आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. जे आहे 800हून अधिक स्कल्पचर आपल्याला बघायला मिळतात. इथे विष्णूचं जे अलग अलग अवतार आपल्याला दिसतात. श्रीरामजीची मूर्ती आहे, महादेव, माता दुर्गा, कालभैरव अशी अनेक मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. परंतु सगळ्यात सुंदर अशी मूर्ती म्हणजे या ठिकाणी जे आर्किटेक्चरमध्ये जे हिल घालून जे आहे स्त्रियांना दाखवलेलं आहे आणि जे आहे सिंगार करताना, म्हणजे यावरून आपल्याला लक्षात येतं की त्यावेळेला हे जे सगळ्या गोष्टी होत्या हे विकसित झालेले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट म्हणजे इथे बुद्धची एक मूर्ती आहे जे विष्णूचा नववा अवतार म्हणून आपण ओळखतो त्यांना. हा इतिहास जाणून घ्या की नुसता ताजमहलच प्रेमाची आठवण म्हणून बनवण्यात नाही आला. या ताजमहल बनण्याच्याही खूप आधी म्हणजे 11व्या सेंचुरीमध्ये राणी उदयमतीने हे अतिशय सुंदर अशी rani chi vav जी आहे जमिनीच्या जे आहे पृष्ठभागाच्या खाली बनवण्यात आलेली आहे. अतिशय हिस्टॉरिकल मोन्युमेंट आहे. तर मित्र, ही माहिती तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि Marathi Yatra या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. नमस्कार.